एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. अजय चौधरी.
अध्यक्ष महोदय धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
आत्ताच आहे.
अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री इथे सभागृहामध्ये उपस्थित आहेत. हा साहेब आपलाच प्रश्न आहे, कारण अभ्युदयनगरमध्ये आपण त्यांच्या पुनर्विकासाकरता C&D policy जाहीर केली, आम्ही त्याचं स्वागत केलं, अभिनंदन केलं. आपला देखील धन्यवाद, मुख्यमंत्री म्हणून आपला सन्मान केला गेला. अध्यक्ष महोदय, आज तिथे सर्व लोक उपोषणाला बसलेले आहेत. अभ्युदयनगरमधली जनता लाक्षणिक उपोषण करते अभ्युदयनगरच्या गणपतीच्या चौकामध्ये. त्याचं कारण की 2 वेळा टेंडर निघालं, त्याला 7 वेळा मुदतवाढ दिली, परंतु अध्यक्ष महोदय एकही विकासक आजपर्यंत टेंडर भरायला आला नाही. पण त्याचं कारण अतिशय वेगळं आहे, कारण म्हाडानी ज्या काय अटी आणि शर्ती घातलेल्या आहेत अध्यक्ष महोदय त्या समजण्याच्या पलीकडे आहे.
पडळकर तर
म्हाडानी त्या टेंडरमध्ये काय मागितलंय, 635 फुटाचं घर दिलंय अभ्युदयनगर वासियांना, ते आपणच साहेब जाहीर केलं, परंतु त्यांनी स्वतः करता म्हाडाने हाऊसिंग स्टॉक मागितलाय, तो आहे 4,98,216 चौरस फूट एवढी घरं आम्हाला बांधून द्यायची.
जळून खाक झाली
म्हाडाने Mumbai बोर्डाने अधिकतम मूल्य किती मागितलंय, 1249 कोटी रुपये, आणि म्हाडाने किती प्राधिकरण मूल्य मागितलंय, 1345 कोटी रुपये. अध्यक्ष महोदय, हे पैसे द्यायला कोणी कॉन्ट्रॅक्टर तयार होत नाही आणि म्हणून अभ्युदय नगरवासियांचं स्वप्न भंग होते असं त्यांना वाटते, म्हणून ते आज उपोषणाला बसले. माझ्या आपल्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, साहेब आपणच तो प्रकल्प जाहीर केलात आणि Mumbai तला मराठी माणूस बाहेर जाऊ नये, त्याला तिथेच घर मिळावं असं आपण घोषणा केली, तर आपण तसा प्रयत्न देखील केलेला आहे. म्हणून आपण जमान्यात आणलं तर जी म्हाडाने ज्या काय मागण्या केल्यात त्या जर आपण कमी केला तर कोणीतरी एखादा विकासक पुढे येऊ शकेल. कारण आपण जे 635 चौरस फुटाचं घर जाहीर केलं त्यातलं एकही फूट कमी करणं म्हणजे Maharashtra सरकारचा अपमान होईल, आपण दिलेला शब्द मोडला असं होईल. म्हणून लोकांचं कुठेही घर कमी न करता म्हाडाने ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या आपण कृपया जर कमी केल्या तर त्यांचं पुनर्विकासाचं स्वप्न साकार होईल असं मी आपल्या माध्यमातून सरकारच्या निदर्शनात आणू इच्छितो.
माननीय अध्यक्ष महोदय, अभ्युदय नगरच्या संदर्भात अनेक वर्षापासून हा प्रश्न रखडला होता. यातल्या सगळ्या अडचणी आपण दूर केल्या आणि त्या ठिकाणी जी काही चर्चा चौधरी साहेब झाली त्या चर्चेमध्ये असं ठरलं होतं, आपण मुळामध्ये जो आराखडा तयार केला होता तो 600 फुटाचा केला होता त्यावेळी त्या सगळ्या लोकांनी आपल्याला म्हटलं की नाही, 635 स्क्वेअर फूट केलं पाहिजे. आपण त्यांना सांगितलं की आम्ही 635 स्क्वेअर फुटाने टेंडर बोलवू, जर विकासक 635 फुटांनी आला तर आम्हाला अडचण नाही आहे, पण समजा 635 फुटाने तो आला नाही तर जो ओरिजिनल प्लॅन आहे 600 फुटाचा तेवढी आम्ही देऊ आणि त्यानुसार आपण टेंडर काढू. आता आपण बरेच वेळा ट्राय या संदर्भात केलेला आहे. आपल्याकडे जे काही विकासक येत आहेत त्या विकासकांचं सातत्याने हे मत आहे की 600 स्क्वेअर फुटापर्यंत ते फिजिबल होतं, त्याच्यावर फिजिबल होत नाही. तथापि आपणही काही मुद्दे या ठिकाणी सांगितलेले आहेत, पुन्हा एकदा हे तपासून बघण्यात येईल. काही गोष्टी इकडच्या कमी करून, काही गोष्टी इकडच्या कमी करून या संदर्भात फार चांगले विकासक आले आहेत. म्हणजे आपण जर ज्या लोकांनी इंटेंट दाखवला ते बघितले तर देशातले नामांकित विकासक आले आहेत, पण त्यांचं मत होत आहे की तुम्ही 600 635 चाललात ते आम्हाला फिजिबल होत नाहीये. तर त्या दृष्टीने एकदा सगळ्यांची चर्चा करून याच्या कंडिशन्स ज्या आहेत त्या आम्ही रिफ्रेश करणार आहोत आणि त्यानंतर पुन्हा नव्याने आपण त्याचं टेंडर काढू, जेणेकरून हे जे आलेले विकासक आहेत हे विकासक त्यामध्ये आपल्याला पूर्णपणे मदत करतील.
एक मिनिट एक मिनिट करतोय.